काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या छायाताई शिंदे यांची पलूस येथे धावती भेट. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या छायाताई शिंदे ह्या सांगली जिल्हा दौऱ्यावरती असताना त्यांनी पलूस येथे धावती भेट दिली. त्यावेळी त्यांनी युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायकराव गोंदिल यांनी युवासेना सांगली जिल्हा व स्वर्गीय लालासाहेब अप्पा गोंदिल प्रतिष्ठान पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने खास महिलांसाठी मोफत फोर व्हीलर प्रशिक्षण व ड्रायव्हिंग लायसन्स या उपक्रमास भेट दिली व सदर उपक्रमाची माहिती घेऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना उपनेत्या छायाताई शिंदे यांचा युवासेना व स्वर्गीय लालासाहेब गोंदिल प्रतिष्ठानच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी जिल्हाप्रमुख योजनाताई पाटील यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी योजनाताई पाटील यांनी ग्रामीण भागातील महिलांना येणाऱ्या अडीअडचणी मांडत त्यांना तत्काळ मदतीचे आवाहन केले. त्यावेळी उपनेत्या छायाताई शिंदे यांनी आपल्या सर्व मागण्या पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यापर्यंत पोहोचवून त्या पूर्ण करेपर्यंत पाठपुरावा करणार असल्याचे त्यांनी आश्वासन दिले. त्यावेळी त्या पुढे म्हणाल्या, सांगली जिल्ह्यात महिलांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात काम करण्यासाठी मोठी संधी निर्माण झाली आहे. जागा अडवून राहणारे निघून गेले आहेत. आता आपल्याला स्वतःला सिद्ध करण्याची गरज आहे. मी साधी शाखा संघटिका होते, नंतर जिल्हा संघटिका झाले व आज आपल्या पुढे उपनेत्या म्हणून आले आहे. माझी घरची परिस्थिती बेताची आहे, तरीही मला संधी दिली गेली. सांगायचं तात्पर्य एवढेच की उद्धवजी सर्व काही शांतपणे पाहत आहेत. फक्त तुम्ही स्वतःला सिद्ध करा. तुमचा जीर्णोद्धार ठरलेला आहे, तर मग चला उठा, हीच वेळ आहे. गद्दारांच्या थरताडावरती पाय ठेवून पुन्हा उद्धवजींना या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्याची अशी साध त्यांनी सांगली जिल्ह्यातील महिलांना घातली असून जिल्ह्यातील सर्व महिला पदाधिकारी यांनी जोमाने कामाला लागा, मी आपल्या बरोबर आहे असा संदेश दिला. त्यावेळी मयुरा गोंदिल यांनी आभार मानले. त्यावेळी महिला आघाडी तसेच गट युवा सेना उपशहर प्रमुख सुनील कुंभार, अवजड वाहतूक सेना उपजिल्हा प्रमुख नितीन शिंदे, संजीव घाडगे, आनंदा कांबळे, चंद्रकांत मराजगे, युवराज गोंदिल, युवा नेते सुधीर जाधव आदी शिवसैनिक युवा सैनिक उपस्थित होते.